नमस्कार, मी मनीषा टेके. दरवर्षीप्रमाणे आम्ही एक विषय घेऊन आपल्या समोर गणपतीच्या वेळी येतो. तर गौरीचा ह्या वर्षी आम्ही विषय घेतलाय. नर्सरी आम्ही घेतलेली, तयार केलेली आहे. तर तुम्ही बघा, चला बघूया आम्हाला आमची नर्सरी. तर छंद रोपवाटिका असं नाव आहे नर्सरीचं. तर आम्ही गणपती बघा, गणपती इको फ्रेंडली गणपती आहे. तर इथं ही जी नर्सरी जी चालवते ती नर्सरी त्या तिच्या पुढं आम्ही कुंडीत ती झाड लावायला लागली. ती जो संदेश देते की झाडे लावा झाडे जगवा, अशा संदेश तिचा देते. ती ती झाड लावते. तिच्याजवळ सगळी हत्यारं आहेत, माती आहे, ते सगळं ती घेत बसलेली आहे. दुसरी गौराई जी आहे त्या गौराईने झाडं खरेदी केलेली आहेत भरपूर आणि त्याचे पैसे पे करते. ती संदेश देते की झाडं घ्या झाडं लावा, हा संदेश ती देते. त्याच्यानंतर इकडं शंकरोबा जे आहेत त्यांच्या पुढे सकुलंटचे भरपूर प्लांट त्यांनी आहेत, ते विक्रीसाठी बसलेले आहेत की ते सांगतायत की सकुलंटचे प्लांट लावा, घरी न्या, ह्याच्यासाठी ते त्यांचं हे आहे. बाकीची झाडं आहेत, भरपूर संदेश दिलेला आहे आपण. ही जी न गौराई आपली आहे तिच्यासोबत दोन मुलं आलेली आहेत. तिची मोठी दीदी आहे सोबत, दीदी बाळाला सांभाळते ती आहे. पुन्हा ही झाडं लावलेली आहेत आपण, बरीचशी झाडं आहेत त्याच्यामध्ये, औषधी वनस्पती आहेत, हे आहेत. इकडं जे आहेत सगळी पाण्यातली झाडं आहेत. ही झाडं कुठलीही मातीशिवाय फक्त पाण्यात आहेत. पाण्यामध्ये मी लिका बॉल्स आम्ही वापरलेत आणि त्या ह्याच्या स्नेक प्लांट आहेत, मनी प्लांट आहेत, सगळी पाण्यातली झाडं लावलेली आहेत. त्याच्यानंतर इकडं बघूया आपण की स्नेक गार्डन तयार केलेलं आहे. स्नेक गार्डन आहे, भरपूर स्नेकचे प्लांट, सगळे प्ले स्नेकचे प्लांट आहेत आणि ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा स्नेकच्या प्लांटमधून आपल्याला मिळतो. तर ते आहे, त्याला या विषयाला अनुसरून भिंतीवरचं पेंटिंग आहे की फांदीवर पक्षी घरात उडतायत बाजूबाजूला, हे पक्षी आहेत. खरी घरटी आहेत चिमणीची जी आहेत ती खरी घरटी लावलेली आहेत. तर अशी सगळे आपली छंद रोपवाटिका आहे. तर बघितला, तुम्हाला कशी वाटली रोपवाटिका आपली? तर तुम्हाला आवडले असेल तर नक्की कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.